पाचोरा येथील भाजपा विधानसभा निवडणूक प्रमुख अमोलभाऊ शिंदे आयोजित महारुद्राभिषेक सोहळा आज एकोणवीस ऑगस्ट सोमवार रोजी मध्यान्ह काळात श्री कैलासमाता मंदिर, भडगाव रोड, पाचोरा येथे उत्साहात संपन्न झालाय. अमोलभाऊ शिंदे व सौ पूजाताई शिंदे यांच्या हस्ते अकरा विद्वत्त पुरोहितांच्या मंत्रोच्चाराने सिहोर, मध्य प्रदेश येथील एक लाख आठ हजार शुद्ध व सिद्ध रुद्राक्ष अभिषेक सोहळ्याला शहरातील मान्यवर अतिथी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि भाजपा महिला आघाडीच्या पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी एक लक्ष आठ हजार रुद्राक्ष मणींवर लघुरुद्र अभिषेक, अकराशे बेलपत्र अर्पण करण्यात आले. एक लक्ष वातींचा दीप यावेळी प्रज्वलित करण्यात आला. शतघट द्रव्य अभिषेक हे या महारुद्राभिषेक सोहळ्याचं वैशिष्ट्य होतं. शिवलीलामृत ग्रंथातील एकादश अध्यायात श्री पराशर ऋषी यांनी वर्णन केल्याप्रमाणे शतघट म्हणजे शंभर कलश द्रव्येद्वारे शिवपिंडीचे व रुद्राक्षांचं पूजन यावेळी करण्यात आलं. शास्त्रोक्त पद्धतीने संपन्न झालेल्या या रुद्राभिषेक सोहळ्याला अकरा विद्वत्त पुरोहितांनी सहभाग घेतला. त्यात प्रामुख्याने श्री वैभव जोशी, श्री सतीश जो- जोशी, श्री महावीर गौड, श्री प्रसाद डोलारे, श्री प्रसाद जोशी, श्री चंद्रकांत जोशी, श्री हेमंत जोशी, श्री किशोर व्यवहारे, श्री कृष्णा डोलारे, श्री खुशाल जोशी व श्री उदय जोशी यांचं योगदान होतं. Bhikan Patil, star Maharashtra news.